लक्ष ठेवायचं हा. समोर पाहायचं. Are you start.
या बया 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 बया, काय गर्दी जमलिया. म्या तर आहे कोलीन बाय, म्या वाचता लिहिता येतच नाही, पण तुम्हासनी एक गोष्ट सांगते. म्या जायचे होते मुंबईसनी लेकीकडे. प अं, घेतलं गासोड, ठेवले कपडे, अं, बांधलं गासोड, ठेवले कमरेवर. बाई चालली बिगी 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 बिगी. अलीकडे एकदाची बस स्टँडवर. अं, तिकडून आली बस. म्या म्या तर वाचता लिहिता येतच नाही. मी एका अ, भावासनी विचारलं, ही बस कुठे जात आहे? तो भाऊ म्हण म्हणला, जात असेल की नाही आजी मुंबईसनी. घेतलं गासोडं, ठेवले कमरेवर. बाई चालली बिगी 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 बिगी. चढली बया कशी बशी. अं, बघते तर काय, इकडे बी सीट फुल, तिकडे बी सीट फुल. मी एका भावासनी म्हटलं, थोडं थोडं सरक की, थोडं थोडं सरक की. बसली गडे एकदाची बसमध्ये. तिकडनं आला कंडक्टर भाऊ, म्हणतो कसा, तिकीट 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 तिकीट. म्या म्हटलं, एक हाफ एक हाफ एक हाफ एक हाफ. आजी, कंडक्टर भाऊ म्हणतो, कुठे जायचंय आजी? म्या म्हटलं, मुंबईसनी लेकीकडे. कंडक्टर भाऊ म्हणतो, आजी ही मुंबईसनी गा गाडी नाही, ही नागपूर जात आहे. अरे देवा. घेतलं गासड, ठेवले अ, कमरेवर. बाई चालली बिगी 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 बिगी. म्हणून सांगते मायबापांनो, उतरले एकदाचे खालती. म्हणून सांगते मायबापांनो, शिकाल तर टिकाल. मी शिकली असती तर अशी फजिती झाली नसती. धन्यवाद.